उर्फ वि. वा. शिरवाडकर. पृथ्वीचे प्रेमगीत. युगामागुनी युगे चालली रे, करावी किती भास्करा वंचना. किती काळ कक्षेत धावू तुझ्या मी, कितीदा करू प्रीतीची याचना. नवाळीतले ना उमाळे उसासे, नती आग अंगात आता उरे. विझोनी आता यौवनाच्या मशाली, उरी राहिले काजळी कोपरे. परी अंतरी प्रीतीची ज्योत जागे, अविश्रांत राहील अन जागती. न जाणे न येणे कुठे चालले मी, कळे तू पुढे आणि मी मागुती. दिमाखात तारे नटोनी थटोनी, शिरी टाकीती दिव्य उल्का फुले. परंतु तुझ्या मूर्ती वाचून देवा, मला वाटते विश्व अंधारले. तुआ सांडलेले कुठे अंतराळात, वेचोनिया दिव्य तेजकण. मला मोहवाया बघे हा सुधांशु, तपाचार स्वीकारुनी दारुण. निराशेत संन्यस्त होवोनी बैसे, ऋषींच्या कुळी उत्तरेला ध्रुव. पिसाटा परी केस पिंजारुनी हा, करी धूमकेतू कधी आर्जव. पिसारा प्रभेचा उभारून दारी, पहाटे उभा शुक्र हा प्रेमळ. करुनी प्रीतीची याचना लाजुनी लाल, होवोनी आला जरा मंगळ. परी तेज ते पाहुनी पूजुनी, घेऊ गळ्याशी कसे काजवे. नको क्षुद्र शृंगार तो दुर्बळांचा, तुझी दूरता त्याहुनी साहवे. तळी जागणारा निखारा उफाळून येतो कधी आठवाने वर. शहारून येते कधी अंग तुझ्या स्मृतीने उले अंसले अंतर. गमे की तुझ्या रुद्र रूपात जावे, मिळोनी गळा घालुनिया गळा. तुझ्या लाल ओठातली आग प्यावी, मिठीने तुझ्या तीव्र व्हाव्या कळा.
अमर्याद मित्रा तुझी थोरवी अन मला ज्ञात मी एक धूलिकण. अलंकारण्याला परी पाय तुझे धुळीचेच आहे मला भूषण. धुळीचेच आहे मला भूषण. धुळीचेच आहे मला भूषण.
कवी. कुसुमाग्रज.